जय Maharashtra public, Aditya Wakchaure YouTube channel तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मी फायनली मी सांगतो तुम्हाला, मी मुंबईला आलो आहे. दोन दिवस झाले मुंबईला आलो आहे आणि पाऊस चालू, पण मला कुठं बाहेर जाता नाही आलं. आज मी चाललो आहे रविवारी म्हणून आज चाललो आहे मी आणि मयूर मरीन काय मरीन लाईनला चाललो आहे. काय मला बोलता येत नाही ते. सी एस टीला चाललो आहे, बास फिरायला चाललो आहे. मग आज काय काय होतं तुम्ही बघत जा दिवसभरात. आता नाश्ता केला, लवकर निघणार होतो पण दोनला निघून राहिलो आता, पण जाऊ द्या. चला मग बघत जा कंटिन्यू. आम्ही निघालोय, गाडीवर निघालो, पण आम्ही गाडीवर फक्त कुठं लाव- लावणार आहे? स्टेशनला गाडी लावणार आहे.
मुलुंड.
मुलुंड स्टेशनला लावणार आहे. ब्लॉग मग चालू केला मी, पाणी पित होता ना तेव्हा चालू केला. चाललोय आता, कंटिन्यू बघत जा. आम्ही फायनली ट्रेन मध्ये बघा हिरो हवा खात बसला. जाऊ द्या, आता जी धीमी ट्रेन आहे, काय म्हणतात स्लो ट्रेन आहे. बघू कधी पोहोचेल. काय सांगू पब्लिक काय गरम होते मला, सहन नाही होत मला एवढं गरम. आणि या बाईला ना वीज गरम होत नाही वीज. आम्ही चर्चगेटच्या गाडीत बसलो जात बघू पोहोचेल, जेव्हा पोहोचेल तेव्हा पोहोचेल. बघू शकता तुम्ही बाई हेडफोनने ऐकूच आहे ना मला. तुम्हाला माझा आवाज ऐकू येईल का नाही माहित नाही, पण बघा कंटिन्यू करा, नुसता कंटिन्यू बोलतो. ते पोलीस बोलले याच्या तिकडून चाला, आम्हाला काय माहित नाही.
पली पलीकडनं
पलीकडून पलीकडून तेच हा गावची भाषा पण त्या याच्या तिकडून पलीकडून चालायचं बघा
ये बड़ी बिल्डिंग लास्ट में
काय. खूप दिवसातून आलो. ते बघा मरीन लाईन, हा लाटा येतात. काय आला गेला फुगा उडून,
फुगा गेला ना उडून.
जा पकड त्याला म्हणता पोलीस पॉवर. चल ते घरी दाखव तुझ्या, इथं नको हवागिरी.
चल चल तिकडेच.
पण खूप भारी भारी लोक इथं रील्स काढत्या. एक मग शाहरुख खान बघितला होता असा, मला पकडेल तिकडून तो बाबा नाही तर.
शाहरुख खान पण थोडा,
हा
शाहरुख खान ना तिची बॉडी ना काय.
आता आता हाय ते बरं आहे, जाऊ द्या, आपण कोणाला काय बोलायचं नाही, पण जाऊ द्या, भारी काढले त्यांनी. दाखवला असता व्हिडिओ, पण आम्ही रस्ता क्रॉस करत होतो. चला मग बघूया. भेटले मयूर भाऊचे, तिथं थांबलं.
आपल्या आद्या भाऊचे पण मित्र आहे ते.
काय पब्लिक काय सांगू, एवढे केस ओढत आहे ना, आता टकला करून यायला पाहिजे होतं. डोक्यावरून पाणी गेलं असं पाहून जर कसं
लाटा येतात ते भरपूर अशा बघा, त्या लाटा बघा,
जाऊन दे ना. मला तिथं होती इच्छा बसायची, आता आम्हाला हिवाळ्यात यायला लागेल नाही का बसायला. ते बघ साहेब आहे तिथं.
लाटा बघा बघा आल्या.
हे बघा, असं पाणी उडतं या ठिकाणी. हे बघा, काय म्हणजे वेस्ट इंडिज आहे ना.
West Indies.
हम्म.
आपल्या खा आद्याचे खास मित्र त्याला भेटायला आले मुंबईला.
ए हे बघा, असे नखरे चालू. जाऊ द्या, एन्जॉय करू द्या. येत्या पैसे खर्च करून तिकिटाचे. बघूया. प्रेम भाई, प्रेम भाई भेटले, प्रेम भाई. बघा तिकडं चालू व्हिडिओ बनवून राहिले त्यांचं काय तर.
व्हिडिओ बनवून राहिले, व्हिडिओ बनवताना ते त्यांनी आपल्याला दाखवलं.
आम्हाला नाव आठवत नव्हतं.
हाय करा, हाय करा, हाय करा, एकदा एकदा हाय करा.
हाय करा ब्लॉग मध्ये भेटलं आम्हाला, नावच आठवत नव्हतं का आम्हाला. एकदा जेव्हा बोललो तेव्हा प्रेमभाई भिक्कन, तेव्हा आम्ही म्हणलो प्रेमभाई भिक्कन. जाऊ द्या, एकदम मस्त आहे भावाचं, एकदम मस्त युट्यूब चॅनल पण खूप गाजेल गाणं आहे. बघूया भाऊनी गाणं बोललं तर ठीक आहे. काय मी उभा राहिलो, पोलीस नाही म्हणून उभा राहिलो.
पोलीस यायच्या आधी आपण पटापट आपण उभा राहू, बघून घेऊ. आता दांडा पडला तर महागात पडेल.
बघा हे भाऊ, आपल्याकडे एवढे पैसे नाही, दोनशे रुपये चालले खिशात. बघा आता नाही लागले ना तिकडे.
आता पहिल्यांदा आला ना मुंबईला, पहिल्यांदा आला म्हणजे मरीनला पहिल्यांदा आला.
हा, मरीनला पहिला आलं, मरीनला पहिला नाही तर मुंबईला इतका फिरलोय ना.
त्याला मरीन नाही माहिती. हे अलाउड नाही.
ठीक आहे, जाऊ दे, पैशावाली पार्टी असेल त्यांच्या का पैसे भरायला, जाऊ दे, भरू दे. एकदा मी असं एक व्हिडिओ बघितला होता, एक पेताड तिथं झोपला होता, पहिला इतकं फटकवलं होतं ना त्याला पोलिसांनी.
त्याला ना, हा हा
आलता एक व्हिडिओ फुल व्हायरल झालता बाई, तिथं हवाबाजी करत होता. जाऊ द्या,
पुढे टाकत.
त्याला वाटलं हे वाव स्पोर्ट बाईक भेंडी हवाबाजी बाई, बडे बाप की भली आवड, बडे बाप की भली आवड. असं काय नाही, आम्ही आम्ही आमचा एन्जॉय करतो. काढतोय मला समजत नाही, आम्ही जेव्हा फोटो काढत नाही बाई, या बाया ह्या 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 बाया आम्हाला अटॅक करते नाही नाही असं पाणी फुल अंगावर उडतं, काय सांगू पब्लिक या ठिकाणी.
अटॅक करतात, अटॅक अटॅक करताय डायरेक्ट.
पण मजा वाटते मला खाली जायचं, पण माझ्या खिशातले जेवढे आहे तेवढे पैसे मला पोलीस घेऊन टाकेल आता. भरोसा नाही पैसा नाही का बाई, पोलिसांचा भरोसा नाही. फुल धबधबा, मजा वाटते एक ठिकाणी. इकडून जाऊन तिथून चर्च गेट वरून जाऊन देते ना आतमध्ये बोटीमध्ये.
काय गेलो म्हणजे
हा सॉरी, गेट ऑफ इंडियाला मी जाईल आतमध्ये बाबा, मजा येते, खूप मजा येते. तरी बाहेर लहान असते की आमचा आता मयूर भाऊचे हे बघा, भेंडी झालं बोललो. हे बघा, पुरं तोंडावर पाणी उडालं.
खूप मोठ्याची एक लाट आलेली,
पण आता बघूया अजून छोट्या छोट्या येत्या आता. माझा हात
मगाशी लय मोठा आहे. भिजलो मी.
बा बा भिजला भिजला बघा, भिजला मी भिजलो आणि भाऊ भिजला म्हणताय. जाऊ द्या, पुढे पुढे जायचं का आता?
हा, पुढे जाऊ.
आमचा बोरिंग ब्लॉग असेल तर तरी कंटिन्यू करा, कारण की खूप दिवसांनी व्हिडिओ काढतोय, पण कंटिन्यू करा. ठिकाणी फोटोशूट करतोय आणि आमच्या तोंडात मस्त गोड पाणी गेलं नाही का.
रोड खारं पाणी गेलं, खारं.
आता आमच्या भाषेत उलट गोड म्हणतात, गोड गोड गोड. लय मोठ्या मोठ्या लाटा येत्या इथं आमच्या, पण आम्ही हलते बघ. ते जीव चौपाटी आहे ना तिकडं, कुठं तिकडे आहे का? गिरगाव चौपाटी का? थोडं नाही झूम होणार माझ्यात, हे एवढंच आहे मोबाईल काय आयफोन एवढा जायचं का नाही?
हा, जाऊ ना.
आम्ही चाललोय दमा दमाने, पण आमचे इतके पाय दुखताय ना, पण आता काय फिरायला आलो तर पाय जरा फार सहन केला पाहिजे. त्या ठिकाणी ठिकाणी आमची इच्छा पूर्ण झाली, म्हणजे समुद्राची इच्छा पूर्ण झाली. आम्ही तू तुला त्या ऊत आहे ना वरून चालाय चालायचा घे, तुला मी भिजवतो.
ते
हे फुल भिजला होता माझं बघा, असा भिजलो ना पूर्ण वल्ला झालोय पूर्ण. खारं पाणी लय चिकट चिकट भिजून फुल दाखव रे मी कसा भिजलोय.
हमारी आमची इच्छा पूर्ण झाली भिजून. इच्छा आमची लय पूर्ण झाली भिजून. <laughs>
अरे पूर्ण वल्ला आलोय. चला मग जातोय पुढे, जाता ओला आलं तर ओला झालाय, मग तिकडे जाऊन खेळूया आपण. येत ना आतमध्ये जाता तिथे ना जाऊन
हा हा हा, तिथं काय काय खेळायचं? मातीचं घरट बनवायचं.
ते नाही का, हा घर बनवायचं ते किल्ला किल्ला. परत बघ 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 होई तिथं बघ. चला आता ओला आलं तर ओलाच होऊया पूर्ण.
हम्म खारं पाणी दे बघ, आली बघ परत लाट बघ.
नाही नाही बघ, बघ, आले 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 आले
पण खतरनाक भिजले.
भरोसा नाही.
असं अंग एकदम चिकट चिकट.
चला आता आम्ही सुकून जाईन ते माहिती, पण एवढा भिजलो नाही, सुकून जाईन पण असं वाटत नाही पॅन्टीवरून.
हे बघ, लाट आली, लाट आली परत आली.
लय ते भर लाटा येते. आम्ही आता निघतोय बघा. आता कुठून आपण चर्चगेटला उतरलो, आता कुठून मरीन स्टेशन वरून निघतोय.
मरीन.
तेव्हा आम्ही आमचं सुकलं पण बघा, ह्यो मयूर भाऊ तर पूर्ण सुकलाय, पण मी नाही सुकलो. निघाली चप्पल ती काळी म्हणून समजत नाही पॅन्ट ओली का नाही. चला, कारण का मग ताण तर एवढी लागली ना, एवढं पाणी प्यायचंय ना प्रमाणाच्या बाहेर. बघू आता बिसलरी घेतो.
पूर्ण मीठ मीठ लागलं अंगात.
हा आम्ही पावसाची वाट बघतोय, कधी पाऊस येईल आणि आम्ही कधी आम्ही भिजू.
कधी आम्ही भिजू.
पण पाऊस मला वाटतं आम्ही ठाण्यामध्येच गेलो होय.
हा, तो ठाण्याला ठाण्याला पाऊस पडला.
ठाण्या चला मग. काय गर्दी आहे.
दादर दादर.
दादर दादर डेंजर. आम्ही बघा
म्हणून आम्ही आम्ही परेलवरून चढलो,
आम्ही चौघजण बसलोय कसे तर.
कारण की याला चढता नाही येणार ट्रेन मध्ये.
हा बरोबर आहे. चढताना यार मी एकटा असलं की कसं चढ, दोघं सोबत येणार, कुठं हरवलं तर काय भरोसा. गर्दी खूप आहे बघा. ठाण्याला चाललो आता.
मित्रांनो, घरी आलो आता आम्ही. आता घेतो कपडे वगैरे चेंज करून. तुम्हाला हा कसा आवडला असेल तर माहीत नाही व्हिडिओ. नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला, बाय.